नमस्कार मित्र हो, ब्रह्ममुहूर्त आणि श्री स्वामी समर्थांचे मंत्र आजचा विषय आहे आपला. ब्रह्ममुहूर्तावर स्वामींचा मंत्र जपला तर आयुष्य बदलेल, नक्की का आणि कसा? हो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनेलवर स्वागत आहे. तुम्हाला कधी असं वाटलं का, कितीही प्रयत्न केले तरी मनासारखं यश मिळत नाही, दिवसाची सुरुवातच तणावाखाली होते, कामात लक्ष लागत नाही? यावर एक खूप सोपा आणि शक्तिशाली उपाय आहे जो आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये सांगितला आहे आणि तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त. पण फक्त उठून काय होणार? याच ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जप केला तर तुमचं आयुष्य कसं बदलेल हे आज आपण पाहणार आहोत. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4 ते 6चा काळ. हा काळ फक्त लवकर उठण्यासाठीच नाही तर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरण्यासाठी असतो. या वेळेत निसर्ग शांत असतो, मन शांत आणि एकाग्र होतो. वैज्ञानिक दृष्ट्या मेंदूची कार्यक्षमता सर्वाधिक असते. हा काळ एक अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही स्वतःशी संवाद साधू शकता आणि स्वतःला सकारात्मक ऊर्जेने भरू शकता. स्वामी समर्थांचा मंत्र आणि ब्रह्ममुहूर्ताचा संबंध. आता तुम्ही म्हणाल, फक्त उठून ध्यान किंवा अभ्यास करू शकतो, पण मग स्वामींचाच जप का? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ साक्षात दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र केवळ एक जप नाही तर तो अनंत शक्तीचा स्तोत्र आहे. ब्रह्ममुहूर्ताच्या शांत वेळेत जेव्हा तुमचं मन अत्यंत एकाग्र असतं तेव्हा तुम्ही हा मंत्र जपायला सुरुवात करता. मंत्राच्या प्रत्येक शब्दातून निघणारी कंपन तुमच्या मनाला आणि शरीराला एक सकारात्मक ऊर्जा देतात. यामुळे मनातील भीती, चिंता आणि नकारात्मकता हळूहळू दूर होते. यामुळे तुम्ही केवळ दिवसभरासाठीच नाही तर पूर्ण आयुष्यासाठी सकारात्मक आणि उत्साही बनता. जप कसा करावा? रोज पहाटे 4 ते 6च्या दरम्यान उठा. आंघोळ करून किंवा स्वच्छ तोंड धुवून शांत ठिकाणी बसा. तुम्ही देवासमोर बसू शकता. एका जपमाळेचा वापर करा. स्वामींच्या प्रतिमेसमोर बसून शांत मनाने श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. सुरुवातीला फक्त 10 ते 15 मिनिटं करा, नंतर वेळ वाढवता येते. जप करताना इतर कोणतेही विचार मनात आणू नका, फक्त स्वामींचं लक्ष केंद्रित करा. यातून तुम्हाला मिळणारे फायदे: मानसिक शांती, तुमचा ताण कमी होईल, मन शांत राहील, आत्मविश्वास वाढेल. प्रत्येक कामात यश मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. योग्य मार्गदर्शन, तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य मार्गदर्शन दिसेल आणि प्रत्येक अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळेल. सकारात्मकता, तुमच्या जीवनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. मित्रांनो, आजच या सोप्या पण शक्तिशाली उपायाची सुरुवात करा. फक्त 21 दिवस हा नियम पाळा आणि तुमच्या आयुष्यात येणारे सकारात्मक बदल स्वतः अनुभवा. तुम्ही हा उपाय करून पाहिला आहे का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.